नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्र लाडकी बहीण योजना तातडीचा निर्णय, अर्जंट व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींसाठी. आजचे सर्वात मोठे नवीन अपडेट आणि आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही सर्व लाडक्या बहिणी, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे, लक्ष देऊन बघा. आज मी या विषयावर संपूर्ण मोठा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो बारा वाजून पाच मिनिटांनी पब्लिश होणार आहे. तर कृपया करून तो व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर जाऊन बघा. त्यामध्ये मी सर्व अत्यंत महत्त्वाचे अपडेट सांगितलेले आहे आणि आत्ताचे सरकारने काय काय नवीन अपडेट आणलेले आहे ते सगळं सांगितलेले आहे. कारण की आत्ताची परिस्थिती आपल्या भारत देशामध्ये काय आहे हे सर्व आपणास माहीत आहे. तर आपल्याला लाडकी बहीण योजनेमध्ये आपण काय काय अपडेट सगळे बघितले पाहिजे हे सर्व माहिती मी त्यात सांगितले आहे. तर लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा.